बरोबर आहे. पण जेवढे हे वाहनं आहेत नंतरची, हे काही संशोधित वाहन नाहीत सर. आणि हे संशोधित वाहन नसल्यामुळं याच्यामध्ये प्रॉब्लेम खूप आहेत. तुम्ही भगव्यामध्ये पाहिलं असेल, तुम्ही आरक्तामध्ये पाहिलं असेल, तसं मृदुलामध्ये प्रॉब्लेम नव्हते, तसं गणेशमध्ये प्रॉब्लेम नव्हते, तसे G134मध्ये पण प्रॉब्लेम नव्हते. का? ते परिपूर्ण संशोधित, जसं तुमचं गोदावरी वाण आज परिपूर्ण संशोधित वाण तुरीचं आज बाहेर पडलंय, तशाच प्रकारचं वाण गणेश असेल, G134 असेल आणि मृदुला, हे तीन वाण हे संशोधित केलेले वाण बाहेर पडलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्याचे प्रॉब्लेम्स अतिशय कमी होते, नगण्य प्रॉब्लेम होते सर. फुलगळीचा प्रॉब्लेम तर ह्या तिघा वाणामध्ये अजिबात नव्हता, अजिबात नव्हता. G134 एवढी व्हरायटी चांगली होती की फुलगळ होत नव्हती, वजन चांगलं होतं आणि त्याला थ्रिपचा अटॅक हा फार कमी यायचा सर. मग तर त्याच्यानंतर आरक्ता आली. आरक्ता कशी आली, काय आली ते काही सांगायची गरज नाही. ही उगाच काहीतरी बाहेर पडल्यासारखं केलं आणि आरक्तामध्ये 2, 4, 5 वर्ष आरक्ता चालली. आरक्तामध्ये नॅचरल म्युटेशन ज्याला म्हणतो आम्ही, त्या अनुषंगानं ती भगवा आली. भगव्यापासून मग सुपर भगवा त्या ठिकाणी म्हणजे शास्त्रज्ञांनी त्या ठिकाणी जाऊन तिचं सिलेक्शन करून ती व्हरायटी शेतकऱ्याची म्हणून ती पुढं केली. त्याच्यामुळं त्याच्यात जास्त प्रॉब्लेम आहे. आणि आता सुद्धा जे काही शरद किंग जे आलेलं आहे, हे काही फार कुठलं वाहन नाही, ते फक्त भगव्यामधून निवडलेले काही जे चांगले चांगली फळं आहेत. कारण आरक्ता, भगवा हे दिवसेंदिवस तुम्हाला अजून बी त्याच्यानंतर अजून पण व्हरायट्या भेटत राहतील त्या भगव्याच्या झाडापासून. कशामुळं? फक्त नॅचरल म्युटेशन. मग कधी साईज कमी असेल पण 4च महिन्यात येईल, बरोबर आहे. कधी ते 7 महिन्याचंच येईल, कधी 9 महिन्यातच येईल, काहीचं शायनिंग येईल, काहींचा साईज मोठा राहील. म्हणजे शेंड्याचं जसं तुमचं आता शरद किंगचं जे काही आपण बोलतोय ते शरद किंगमध्ये एकच आहे फक्त चांगली गुण की ते शेंड्याचा मालसुद्धा 350-400 ग्रॅमपर्यंत त्या ठिकाणी येतो. पण हे डाळिंब लावत असताना किंवा डाळिंब लागवड केलेली आहे का लोकांनी? लागवडीमध्ये काय फार काय तथ्य नसतं सर, बरोबर आहे का? फक्त बहारामध्ये फक्त एकच सांगेल, आंबिया बहार घेताना जसा तुमचा आंबिया बहार मेमध्ये किंवा जून जुलैमध्ये जसा संपेल, बरोबर आहे नका सर, जसा संपेल तसं पाणी बंद करू नका. पाणी बंद केल्याने काय होतं की जी मॅच्युरिटी केनला जेवढी ती सकुलंट पाहिजे, जेवढं नत्र, स्फुरद, पालाश किंवा जे काही न्यूट्रिएंट ज्याचं स्थिरीकरण त्या काडीमध्ये झालं पाहिजे त्या काडीमध्ये त्या ठिकाणी होत नाही. आणि काय होतं की फळ कोणी घेतं 500 फळं घेतं, कोणी 250 फळं घेतं, कोणी 300 फळं घेतं, त्याच्यामुळं झाडाची रास त्या ठिकाणी झालेली असते आणि ते कव्हर करण्यासाठी त्याला 2 महिने आपण न्यूट्रिएंट देऊन म्हणजे खतं देऊन 2 महिने पाणी देणं अत्यंत गरजेचं आहे.
बऱ्याच वेळेला काय होतं, ताण द्यायचा नाही सर लगेच, म्हणजे फळ तोडले की आपला पैसा आला की लगेच दुर्लक्ष होतो, बरोबर आहे.
ताण द्यायचा नाही.
त्याच्याकडे पाण्याचा आपण 4 महिने 2 महिने काहीच तर त्याच्याकडे लक्ष न देता आपण तसंच चालतो. पण हेच 2 महिने आपल्याला फार महत्त्वाचे आहेत. जर ह्या 2 महिन्यात जर आपण चांगल्या पद्धतीनं काडी तयार केली तर निश्चितपणे आपल्याला जे काय भगव्यामध्ये सर्वात सिरियस जे आहे ते फुलगळ, जी काय पहिला फ्लश असतो तो पहिला फ्लश जर गळाला की तिथंच 40% उत्पन्न आपल्याला टेक्निकल कमी होतं. कारण दुसरा येणारा फ्लश जो आहे तो फार काही स्ट्रॉंग नसतो. पहिला फ्लश जसा रिटेन झाला, तो पहिला फ्लश जर रिटेन झाला तर 250-300 जरी फुलं त्या ठिकाणी मादी फुलं असली तरी चांगल्या पद्धतीनं साधारणतः 3 कॅरेट, 3.5 कॅरेट किंवा काही ठिकाणी 4-4 कॅरेटपर्यंत सुद्धा आपल्याला माल त्या ठिकाणी मिळू शकतो. तर हे करत असताना फक्त एकच काळजी घ्या की माल गेला, माल गेल्यानंतर तुमचे काही सोट वगैरे असतील, काही जे काही काड्या जे काही तुटलेल्या असतात, बारामुळं बऱ्याचशा काड्या बऱ्याचशा फांद्या तुटलेल्या असतात, त्या काढून घेणे, बरोबर आहे, वॉटरशूट काढणे आणि त्याच्यावर चांगल्या पद्धतीचे स्प्रे, त्या जसं तुम्ही बहारामध्ये स्प्रे घेत होते, इन्सेक्टिसाईड असेल किंवा फंगीसाईड असेल, चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्प्रे घ्यावा लागतील. आणि हाय ते पान ते कसं चांगल्या पद्धतीनं टिकून राहील, फळातलंच पान असं म्हणतोय मी, काय जे काही फळ होतं तेच पान आपल्याला त्या 2 महिने त्या ठिकाणी टिकवायचं आहे. आणि जर टिकवायचं असेल तर चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा फवारा त्या ठिकाणी घ्यावा लागेल. हे घेत असताना आपला बेसल डोस आजच द्यावा, बरं. जसा माल गेला तसा तुम्ही शेणखत जरी दिलं आणि 10-26-26 असेल, युरिया असेल, ग्रेड 1 असेल, ग्रेड 2 असेल, 100-100 ग्रॅम, 300-300 ग्रॅम DAP वगैरे द्या, 10-26-26च्या माध्यमातून द्या आणि एक 150 ते 175 किलो युरिया जर दिला आणि तुमच्यात दम असेल तेवढा शेणखत त्या ठिकाणी 1 टोपली असेल, 2 टोपली असेल, 3 टोपली असेल, तेवढा जर दिला तर निश्चितपणे चांगल्या पद्धतीचा माल त्या आपल्याला नंतर अपेक्षित त्या ठिकाणी करू शकतो. हे 2 महिने चालत असताना पाणी जे काय आपण देत होतो 65 लिटर असेल दिवसाला, कारण मेमध्ये एप्रिलमध्ये पाण्याची जी काही रिक्वायरमेंट असते, गरज असते, ही 65 ml पर्यंत मोठ्या वाढलेल्या झाडापर्यंत आपण त्या ठिकाणी द्यावा असं शिफारस आहे. तर आपण एक 50, 55, 60पर्यंत देतो, पण माल गेल्यानंतर एक 30, 35, 40 लिटरपर्यंत जरी आपण 2-4 दिवसाच्या आड करून जरी पाणी दिलं तरी ते आपलं झाड चांगल्या पद्धतीने राहण्यास त्या ठिकाणी मदत होईल. आणि हे सर्व करत असताना साधारणतः आपलं हे काम ऑगस्टपर्यंत चालतं, बरोबर आहे. माल ऑगस्टपर्यंत जातो आंब्याचा सुद्धा, म्हणजे पहिला तोडा असेल, पहिला फ्लश जर आला असेल चांगला तर पहिल्या तोड्यामध्येच 80% माल जातो. पण तसं न होता काय होतं की फ्लशसुद्धा 2-3 वेळेला तो सकुलंट येत राहतो आणि शेवटी शेवटी आपला ऑगस्ट किंवा जुलै ते ऑगस्टपर्यंत आपला पूर्णपणे माल संपून जातो. तर या 2 महिन्यात जर आपण हे काम केलं तर निश्चितपणे आपल्याला भार काडी तयार होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे.
हे करत असताना बऱ्याच वेळेला 6BA, बरोबर आहे, 6BAची सुद्धा फवारणी त्या ठिकाणी शिफारस केलेली आहे. 6BA काय करायचं, 1 ग्रॅम 100 लिटर पाण्याला जर आपण दिलं तर निश्चितपणे डोळा भरण्यासाठी त्याची मदत त्या ठिकाणी होईल. छाटणी तर आपण अगोदरच करून घेतली की अनवॉन्टेड बहार छाटणी नाही, तर बहार छाटणी करत असताना फक्त जानेवारीच्या, म्हणजे काही लोक 15 डिसेंबरला जातात, जर टेम्परेचर थोडं वाढलेलं असेल, म्हणजे ह्या वेळेला सुद्धा आपण टेम्परेचरसुद्धा ध्यानात घेणं गरजेचं आहे. जर टेम्परेचर फार लो असेल आताच्या परिस्थितीमध्ये तर फुलं निघण्यासाठी सर 100% त्रास त्या ठिकाणी होणार. आणि आपण म्हणतो की थंडी चालू आहे, पाणी किती द्यावं जानेवारीमध्ये, तो सुद्धा समतोल आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. जास्त पाणी झालं तर 100% आपली ज्वारीच्या साईजमध्येच गळ त्या ठिकाणी व्हायला सुरुवात होते. कारण सर्वात क्रिटिकल डाळिंबामध्ये एकच आहे की आलेलं फुल टिकवायचं कसं. जर ते एक झालं सर तर त्या ठिकाणी 40% आपण माल आला अशा पद्धतीचा समज त्या ठिकाणी करून घेतला तरी चालेल. कारण जोपर्यंत तुमचा पहिला फ्लश कशा पद्धतीने टिकवायचा हे सर्वात महत्त्वाचं आपल्याला त्या ठिकाणी टेक्निक यूज करायचं आहे. आणि हे टेक्निक फक्त एकाच होईल की आपली काडी तयार व्हायला पाहिजे आणि काडी अशा पद्धतीनंच त्या ठिकाणी तयार होईल. काडी तयार करत असताना कोणी 05234चे स्प्रेसुद्धा त्या ठिकाणी घेते, कारण हिरवी असेल तर हिरवीचे लाल व्हावा, लालाची काळी त्या ठिकाणी त्याचा काळा कलर त्या ठिकाणी काडीला यावा. आणि म्हणून थिकनेस, पेन्सिल थिकनेससारख्या काडीला, कारण काय छाटणारे सर्व आमच्या गावाकडची जे तुमच्याकडून आज छाटे तयार झाले नाहीत सर, 20 वर्ष झाले आपल्याला. आम्ही त्या भांबर्ड्याचे दुधडचे लोक आम्ही खूप प्रयत्न केला व आमच्या केविकेला या, आम्ही तुम्हाला आमची झाडं खराब करा, छाटणी करा, आम्ही सर्व लोक लागायचो व करत छाटणी, पण नाही जमलं, ते येत नव्हते.
छाटणीची प्रशिक्षण
एक दिवस यायचे, दुसऱ्या दिवशी यायचे नाही. त्याच्यामुळं आपल्याकडं छाटणारी लोक तयार झाली नाही.
अजून
आणि आज जे काही 6 रुपये होतं, 10 रुपये होतं, 15 रुपये होतं, आज 40 रुपयापर्यंत झाड छाटणी घ्यायला ते लोक. आणि तुमच्याकडून जसे आले तसे प्लॅस्टिकच्या खुर्च्यावर बाहेर टाकून बसायले तर आमच्याकडे कामाला येईना. बरोबर आहे? येते का? नाही येत. सर्व ते आमच्याकडचेच आहेत सर. छाटणारा हा सर्व मालेगावचा पट्टा आहे.
येस.
तर त्याच्याकरता छाटणी करताना एक सर्वात मोठी गोष्ट काय होतं की त्याच्यामध्ये एक दोन चांगले छाटतात साहेब आणि 5-6 नवीन पकडून आणलेले असतात. तर आपल्याला शेतकऱ्याला हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे की झाड जरी आपलं चांगलं असेल पण झाडाला वरून येणारा जो काही सूर्यप्रकाश आहे तो सूर्यप्रकाशच्या चांगल्या काडीला कसा भेटेल त्या पद्धतीनं छाटणी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आपला शेतकरी काय म्हणतो, हे मालेगावची लोक आहेत, अतिशय सुंदर छाटणार आणि त्या भरोशावरच आपण जातो. ते काय करतात, छाटणीसुद्धा तीन प्रकारची आहे सर. एक मालेगाव छाटणी, एक फलटण छाटणी, एक आणि बारामती छाटणी. बरोबर आहे? असं म्हणते ना आपल्याकडे, एक जनरल आहे, ती काय टर्मिनॉलॉजी नाही, पण तशीच आहे. पण बारामती जर छाटणी आपण जर केली तर मी म्हणतो की स्टंपला सुद्धा माल लागेल. जे काय स्टंप म्हणतो, जाड काडी जी म्हणतो अंगठ्यासारखी, तिला सुद्धा माल त्या ठिकाणी लागेल. का की जो सूर्यप्रकाश जो आहे की तो त्या काडीपर्यंत, त्या फुलापर्यंत जातो. फलटण छाटणीला काय होतं की थोडी कमी छाटणी आहे आणि मालेगावमध्ये काय होतं की मालेगावाला बारीक निरीक आपण फक्त काटे काढायला लावतो त्याला, बरोबर आहे? अहो काटा का नाही, काटा बुडपासूनच काढला पाहिजे. पेन्सिल साईज थिकनेसचीच काडी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. मग आपण काय म्हणतो सर, काड्या तर कमी आहेत, राहू द्या ना काड्या कमी, काड्या जेवढ्या कमी राहिल्या तेवढं चांगलं आहे ना. कारण 50 आला, 100 आला, 150 आला, तेवढा जरी चांगला माल जर तो स्टंपला लागत असेल, जर शेंड्याला माल जात नसेल तर 100% हा माल 350 ते 375 ग्रॅम पडल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं, आता जे काही छाटणीला जानेवारीमध्ये येणार त्या लोकांना सुद्धा असं तुम्ही समजून घ्या की आम्हाला बी आता भरपूर कळायला लागलं की भाऊ हे काटा काढ, हा मागे हे काटे काढ, त्याशिवाय हे पोरं सुधारणार नाही, बरोबर आहे? आणि आपण सुद्धा ठरवलं पाहिजे की आपल्याला माल कोणत्या काडीला घ्यायचा आहे, काट्याला घ्यायचा का स्टंपला घ्यायचा, हे आपण ठरवलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं, कारण ते पोरं आता सर 40 आणि 45 शिवाय किती नाही देतो आपण? 40 रुपयानं बॅग, 40 रुपयानं ते 25 ते 30 झाड छाटतात.
40 रुपयाला झाड चालू आहे.
जर मालेगाव छाटणी केली, जर तुम्ही मागे नाही राहिले तर किती रुपये झाले? तर त्यामध्ये आणि ते काहीतरी वेगळं सांगायचा प्रयत्नही करतात, काही नाही तुम्ही यालाच माल फुटेल बुवा, तुम्ही काय काळजी करू नका, तुमचा माल फुटणार हो, पण तो जो काय बारीक काडीला माल लागलेला आहे हा फुलातून गाठीत जाण्याचा जो प्रकार आहे, म्हणजे जो काही ट्रान्समिशन आहे त्याच्यातच गळून जाणार. म्हणजे चांगल्या वाढलेलं मादी फुल पडल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. तर एवढं जरी तुम्ही छाटणीचं जर नियोजन केलं तर निश्चितपणे तुम्हाला चांगल्या मालाची प्रतीचा माल त्या ठिकाणी घेता येईल. आणि नियोजन फक्त छाटणीवरच नाही तर त्या पाण्याच्या नियोजनावर सुद्धा त्या ठिकाणी अवलंबून आहे. जर बारामती छाटणी घेतली तर तुम्हाला रोज 15-20 मिनटं पाणी द्यावं लागेल. जर फलटण छाटणी घेतली तर तुम्हाला 2 दिवस आड करून, 3 दिवस आड करून तास दीड तासाला त्या ठिकाणी पाणी द्यावं लागेल. कारण जसं जानेवारीचा पंधरवाडा जर गेला तर थोडं टेम्परेचर वाढतं सर, आणि टेम्परेचर वाढलं की त्या वाटीवर आपल्याला निरीक्षण करून मग आपण पाणी द्यायचं असतं. पण जर ती वाटी किंवा त्याचे काही पानं असतील वाटीचे, ते जर कोमजल्यासारखे वाटत असतील दिवसा आणि संध्याकाळी जर टवटवीत झाले तर तुम्हाला त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी थोडं एक्सटेंड करावं लागेल, म्हणजे पुढं जावं लागेल, म्हणजे ते पाण्यावर आलं नाही. काय होतं की बऱ्याच वेळेला असं सुद्धा शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बुवा एक फ्लड देऊन द्यायचं आणि 15 दिवस पाणी नाही द्यायचं, असं पण प्रॅक्टिस त्या ठिकाणी करतात. पण तुम्ही जरी फ्लड दिलं 15 दिवसांनी जरी दुसरं पाणी द्यायचा प्रयत्न केला, पण या फ्लडमध्ये आणि ह्या 15 दिवसाचा जो काही काळ आहे याच्यामध्ये कुठंतरी ट्रेस त्या ठिकाणी तुमच्या झाडाला येऊ शकतो आणि त्या ठिकाणी कुठं ना कुठंतरी 1 2 3 कळ्या जरी पडायला सुरुवात झाली तरी आपण प्लॅनोफिक्स मारायचा प्रयत्न जरी केला तरी ती त्या ठिकाणी थांबत नाही. बरोबर आहे. अपायकल डॉमिनन्स त्या ठिकाणी येतो, बुरशी त्या ठिकाणी वाढते आणि ती थांबत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे करत असताना फक्त एकच ध्यानात ठेवा की आमची एन्टोमॉलॉजी सांगतात आपला डोस आहे 1 ग्रॅम एका लिटरसाठी, बरोबर आहे. आपला शेतकरी पॉवर स्प्रेला 3 पिस्टनचा असो नाही तर किती बी पिस्टनचा असो तेवढंच मारतात, पण आपला हा डोस डबलचा झाला पाहिजे, वाढला पाहिजे.
वाढला पाहिजे.
पण डाळिंब बागायतदार काय करतो, एकाला एकच टाकतो, बरोबर आहे. कॉपर असेल तर 2 टाकतो, M45 असेल तर 2 टाकतो, बॅविस्टीन असेल तर एकच टाकतो, थायोफेनेट मिथाईल असेल रोको वगैरे तर एकच टाकतो. पण जेव्हा कॉपर घेणार तो 2चा 4 गेला पाहिजे, बरोबर आहे. थायोफेनेट मेथिल किंवा बॅविस्टीन घेत असाल तर त्यावेळेला ते 2 गेला पाहिजे पॉवर स्प्रेला. ही सर्वात मोठी जी काही चूक किंवा जी काही गैरसमज समज आहे या ठिकाणी आपण त्या ठिकाणी शास्त्रज्ञांशी बसून त्या ठिकाणी जर क्लिअर केलं तर मला नाही वाटत की आपल्याकडं जे काही मग काय म्हणतो प्लेग म्हणतो ना आपण, मी आता सर्कोस्पोरा म्हटलं तर वेगळं वाटेल, पण प्लेग म्हणतो तो प्लेग त्यावेळेला इनिशियल स्टेजपासूनच तो थोडंफार म्हणजे कोलोट्रायकम असेल बरं का, सर्कोस्पोरा असेल, हे सर्व चालू होऊन जातात. पण जर आपण ते डोस जर त्या ठिकाणी मेंटेन केला तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी रोगापासून आपल्याला मुक्ती त्या ठिकाणी मिळू शकते. फक्त इन्सेक्टिसाईडचं सुद्धा असेल, फंगीसाईडचं सुद्धा असेल आणि तुमच्या बूम फ्लावरचं सुद्धा त्या ठिकाणी डोस तुमचा हा पॉवर स्प्रेला डबलच गेला पाहिजे. बऱ्याच वेळेला काय होतं की जसा पावसाळा लागला आणि एकाला एक घेणारा जर शेतकरी असेल तर तो त्या ठिकाणी रोगाला केव्हा मुकतो की साधारणतः मेच्या शेवटच्या आठवड्यात आणि जूनच्या किंवा जुलैच्या याच्यामध्ये 100% त्याच्यावर कोलोट्रायकमचा अटॅक 100% येणार. जर हा अशा पद्धतीने जर शेड्यूल त्या पद्धतीने जर केला असेल तर त्यापासून तो वाचू शकतो. अजून काही प्रश्न असतील तर आपण सांगा ना सरांचं घेऊ.
सर, लागवडीबद्दल थोडी माहिती. बेडवर.
लागवडीबद्दल तुम्ही बेडवर करा किंवा खड्डे करून करा, बरं का. फक्त 2 ओळीचं अंतर मोठं ठेवा, प्लांट टू प्लांटचं जे रोपाचं अंतर आहे ना, आता काय तुम्ही 8 बाय 14, 7 बाय 14, 6 बाय 14च्या फंद्यात पडू नका. तुमचं कमीत कमी 12 बाय 14ला जावं. 12 बाय 14ला गेला तर निश्चितपणे तुम्ही तेल्यापासून त्या ठिकाणी थोडंफार वाचू शकता.
दोन ओळीतलं 14, दोन झाडातलं 12, लक्षात घ्या.
आणि सर्वात महत्त्वाचं साहेब, मी बी बागायतदार आहे, तुम्ही बागायतदार आहे, झाड पाहिल्याशिवाय रोप घेऊ नका.
मग माझा असेल, नानाचा असेल, सरांचा असेल, यांचं बी असेल.
मातृवृक्ष. मातृवृक्ष पाहिल्याशिवाय.
झाड ज्या ठिकाणी गुट्टी बांधलेली तिथं स्वतः जा. मी सांगितल्यानं जाऊ नका, घ्या बॉस घेऊ नका. आपण स्वतः जा, स्वतः गुट्टी पहा, झाड पहा, झाडाच्या स्टेम पहा, म्हणजे ब्रांचेस पहा, बरोबर आहे. जर तेल्या असेल तर त्या ठिकाणी तडे पडलेले तुम्हाला त्या ठिकाणी सापडतील. जर त्या फांदीला जर तडे पडले असतील तर त्या बागेतले रोपं घेऊ नका.
टिश्यू कल्चरचे चालेल?
टिश्यू कल्चरचे घ्या ना. फक्त काय आहे की टिश्यू कल्चर तुमचा हा आणला, हा रोप फक्त त्या ठिकाणी डिसीज फ्री आहे. एकदा तुमच्या मातीत गेला की मी तुम्हाला तुमचं मॅनेजमेंट करावं लागेल.
हम्म.
फक्त हे रोप डिसीज फ्री असेल.
साधा भगवा.
काय?
साधा भगवा चालू.
साधा भगवा घ्या, काय अडचण नाही. पण ते शरद किंगमध्ये जो आहे ना त्याच्यामध्ये अजून काही फीडबॅक्स आले नाही, बरोबर आहे. कोणी म्हणतंय की मृग बहारला जाऊ नका, शरद किंग जर असेल तर तो आंब्यालाच जावं असं एक 2-3 शेतकऱ्यांनी फीडबॅक दिला, पण त्याच्यावर किती तथ्य आहे ते आपण तपासून घ्यावं लागेल.
सेटिंगला प्रॉब्लेम. त्याचं फळ मोठं होतं सर, पण मग त्याला सेटिंगला जादा प्रॉब्लेम येतो.
सेटिंगला भगव्याला प्रॉब्लेमच आहे ना.
हां.
हां, मग त्याच्याकरता सेटिंगमध्ये जर जायचं असेल, चांगल्या पद्धतीने जर सेटिंग करायचं असेल तर त्याच्यासाठी जे पहिलं पाणी देणार तुम्ही, हे 2 महिने अगोदर तुम्हाला पाणी द्यावं लागेल, गॅप द्यावा लागेल 2 महिने. 2 महिने गॅप दिला, ताण दिल्यानंतर जे काही पाणी देणार आहेत ते पाण्याचा न्यूट्रियंटचा, आणि काडी जर चांगली असेल तर गळणे होणार, काडी तयार पाहिजे. आणि तुमचा इथ्रियलचा जो स्प्रे आहे तो सुद्धा आपल्याला 2 टप्प्यात घ्यावा लागेल, एक अर्ध्याने घ्यावा लागेल, नंतरचा दीडने घ्यावा लागेल. काही काय करायचं मग दीडनं अर्धाने घेण्यापेक्षा मग अडीचचाच घेतो ना मी, असे बी शेतकरी आहेत.
ते गोदरेजचं जर डबल घेतलं आपण तर ते जादा झाडामधून एनर्जी काढून घेतं का?
जर तुमची काडी परिपक्व असेल त्यानं किती बी ओढून घेतलं काय होणार नाही त्याला, कारण काडीमध्ये स्टोरेज आहे.
स्टोरेज नाही.
स्टोरेज कधी होईल हे सर्व प्रॅक्टिसेस केल्या तरच होईल.
6BN double जरी मारलं तर?
6BA जर 1 ग्रॅम जर आपण घेतला 100 लिटर पाण्याला की त्या फ्रुटिंग. आणि सर काही शेतकऱ्यांनी मला फीडबॅक दिला कल्टार मारायला, बरोबर आहे का?
डाळिंबाला.
डाळिंबाला कल्टार मारलं, बरोबर आहे का?
काही मार.
ना ना, कल्टार आंब्याचा कल्टार सुद्धा मारलं आणि त्यांचं प्रोफ्यूज फ्लावरिंग झालं असं त्यांचं म्हणणं आहे. तर ह्या वेळेला ते आम्ही ह्या भागात जे आहे ना सागरवाडी वगैरे त्या भागात जास्त आहे, तर ते बाजार कोण बाजार गेवराई बाजार, त्याच्या पुढं पण धवळापुरी वगैरे त्या लोकांनी पण मारले.
गेवराई.
ह्या वेळेला आम्ही पाहू ते, कारण आम्ही नाही सांगणार की तुम्ही कल्टार मारा बा असं.
झाडं किती टिकतात पुढे भविष्यात ते महत्वाचं आहे ना.
हां नाही, त्याचा स्प्रे आहे सर, सॉईल ॲप्लिकेशन नाही, त्याचा स्प्रे घेतात.
स्प्रेमध्ये आहे का? अच्छा.
आणि हे जे 6B आहे, हे जर खालून 10 ग्राम सोडलं त्याचा काही रिझल्ट येऊ शकतो का?
6BA वरून मारायचं आहे, खालून डायरेक्ट कामच नाही ते.
नाही का?
उपयोग बी नाही त्याचा.
उपयोग नाही त्याचा.
नाही.
त्याचा रूट सिस्टीममधून काय देणार आहे?
कोणी कोणी प्लॅनोफिक्स खालून सोडतं 500 ml एकरी.
काय कशासाठी सोडतात कळत नाही.
हे आपलं जे काही आहे ना डाळिंब बागायतदारमध्ये काय झालं माहिती आहे का, स्वतःचे तंत्रज्ञान विकसित केलं प्रत्येक बागायतदारानं आणि त्याचा रिझल्ट कशाचा आहे त्याला माहीत नाही, पण मी खाली टाकलं होतं म्हणून आलं म्हणते ते.
काहीच नाही.
हा, नाही पण कसं आहे, यांनी केलं म्हणून आपण करायचं असं बी काही लोक करतात.
आणि ह्याच्यामुळे काय होतंय सर, ह्याच्यामुळे खर्च वाढतोय.
विनाकारण याचं त्याचं ऐकून डाळिंब चाललं, मग काय तुम्हाला भाव घेऊन मिळालं?
म्हणजे तो फार द्राक्षाच्या खर्चाच्या बरोबरीत डाळिंबचा खर्च केला. आणि असं समजू नका 125 130 फार दिवस टिकेल असं काही नाही. आमचा एरिया आज महाराष्ट्रात 80,000 हेक्टर डाळिंब होतं, त्याच्यापैकी 42,000 फक्त कसमा पट्ट्यात होतं, कळवण सटाणा मालेगाव, बरोबर आहे. आज ते पूर्णच्या पूर्ण लागला आता पुन्हा, म्हणजे 50-60 हजार एकर डाळिंब लागला तिथं पुन्हा.
पुन्हा लागवड, पुन्हा लागवड,
जशी आपल्याकडे कपाशी दिसते का इकडे तिकडे नजर फिरवली त्या 3 तालुक्यामध्ये फक्त डाळिंबच दिसत होतं.
तसं डाळिंब
आणि ती तशी परिस्थिती येईल.
पुढं एवढं
नाही, इकडं पण यावर्षी बरीच वाढ झाली.
नाही झाली ना मग.
सगळीकडे डाळिंबाला भाव आहे, 2 वर्ष झालं, त्यामुळं डाळिंब सगळेच लागवड करायला
काही शेतकरी मोसंबी तोडून डाळिंबीकडे वळून राहिले.
सोडून नाही, घेऊन मोसंबी सहित पुन्हा येतील मोसंबी.
नाही, ते नाही, ते तर बरोबर आहे.
मोसंबीचा भाव नाही त्याच्यामुळे.
ते तर साहेब साहेब तसं म्हणणार नाही ना, तोडू नका म्हणून.
मोसंबीचे बरेच झाडं काढून डाळिंबाची लागवड चालू आहे सध्या.
चांगली गोष्ट आहे.
नाही पण कसं आहे माहिती आहे का, आपल्या इकडे एकच आहे, एक सुटलं की एक त्याच्या मागं सुटत बसतं. मोसंबी बी राहिली पाहिजे आणि डाळिंब बी राहिला पाहिजे, दोन्ही राहू द्या ना, काय फरक पडतो. एक फेल गेला दुसऱ्याचे पैसे येतील.
आणि आता बारीक जे झाड आहे सर, त्याला मल्चिंग केली एखादा वर्ष चालतं का?
काय गरज नाही, का का करायचं,
हे तण होऊ नये म्हणून, तण होऊ नये म्हणून.
किती येतं हो सर त्याच्यात म्हणजे.
पाणी
आणि सर्वात महत्त्वाचं एक सर 2-3 फीडबॅक आहेत की फळ तुमचं 15-20 दिवसातून महिन्यातून निघायला आलं की तणनाशक मारू नका खाली,
हो बरोबर आहे. आता 15 दिवसांना निघणार आहे, महिन्यानं निघणार आहे, तर
महिन्याने निघणार आहे, 100% वापरून जातो. मग तुम्ही म्हणणार की त्याला पांढरं औषध कोणतं येतं ते फंगीसाईड जायनेप
कोणतं
कुमाने
कुमानियल, ते कुमानियल मारायचा प्रयत्न करतात पण त्याचा नाही येतो, पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम
तुम्हाला काही
जाहिरा म्हणून राहतं त्याच्यात.
जायरम. तर त्याच्यामध्ये सुद्धा तणनाशक मारताना शेवटच्या ह्याच्यात तर मारूच नाही, म्हणजे 50% बाग खाली पडू शकतो.
हो
आणि ते काही फ्युम्स नाही गेलेले, त्याचं काही वर उडालेलं नाही, पण त्याचे काही फ्युम्स वगैरे निघतील त्या याच्याबरोबर जमिनीमधून धाप जे निघते ते त्यांच्या वरचं आणि खालचीच बाजू फक्त सडलेली असते.
भाप त्यांच्या वाशी भाप तयार होते.
टोमॅटोला मी 6BA मारल्यानंतर एक 8 दिवसानंतर गोजरेज आणि आपलं कॉम्बिटो असतं याचं कॉम्पोचं, ते मारल्यानंतर आहे ना, तर त्याचा शेंडा असा एकदम जाड होतो.
त्याच्यात काय असेल ते पाहिलं पाहिजे सर.
त्याच्यामुळं फळ सेटिंग.
6BA oxygen आहे, सेल मल्टिप्लिकेशनला मदत करतं, त्यामुळं फांदीमध्ये वाढ होऊ शकते. 6BA आपल्याला रूट इनिशिएशनसाठी ज्यावेळी कटिंग आपण तयार करतो त्यावेळी 6BAचाच वापर मोठ्या प्रमाणात करतात, त्यामुळं तशी वाढ होऊ शकते. आता ह्याच्यामध्ये 3-4 IBA, 6BA हे जे आहेत सगळे ऑक्झिन्स आहेत.
IBA 6BA.
जसं आपलं NA आहे, प्लॅनोफिक्स आहे, हे सुद्धा ऑक्झिन आहे. तर हे मल्टिप्लिकेशन करून आकार तर वाढवतातच.
हार्मोन्स.
हार्मोन्स, हे हार्मोन्सच आहेत, हे सगळे हार्मोन्सच आहेत.
काही सेल इलॉंगेट करतात, काही सेल वाढवतात.
याचे सेल वाढवतात आणि काही सेल इलॉंगेटेड करतात. त्यामुळे ह्याचा वापर बऱ्यापैकी आता हॉर्टिकल्चर पिकामध्ये होतोय. सगळ्यात अगोदर द्राक्षामध्ये झाला आणि
पिनहोल बोररचं
आपल्याकडं सध्या भगवा पण आहे, सुपर भगवा पण आहे, आणि तो तिसरा जो काही चालत नाही सोलापूर लाल तो पण आहे. कुठं? कृषी विज्ञान कृषी महाविद्यालयात.
जे रोपं आहे, हा झाड,
रोप नाही नाही सर, झाड आहेत. जर ऑर्डर आली तर बांधू आम्ही, नाही तर बांधणार नाही.
अच्छा, बरोबर आहे,
आणि सर बऱ्यापैकी सर बऱ्यापैकी हे फळबागवाले जे आहेत ना, बोर्डोचा कुणीच वापर करत नाही.
नाही ते ठेवलं होतं ना आम्ही ते याला.
सगळ्यात महत्त्वाचं त्याचं एक अज्ञान भरपूर आहे, जे की खर्च कमी करण्यासाठी मदतगार आहे, परंतु त्याचा वापर कुणीच करत नाही.
करायला पाहिजे.
दिलं नाही ना अजून.
आणि सर पिन होल बोररबद्दल एक थोडं सांगावं.
कुठे वाला
आहे रे सर, पिन होल बोररबद्दल थोडं सांगावं.
हां शॉर्ट होल बोरर आणि पिनहोल बोरर असते. शॉर्ट होल बोरर म्हणजे काय असतं की त्याचं बुकटी आपल्याला डायरेक्ट दिसते, आणि पिनहोल बोररला काय आहे की आपल्याला दिसत नाही ते, बरोबर आहे. ह्या दोन आहेत आणि त्याच्यामुळं सुद्धा जी मर रोग आहे ती त्याच्यामुळे येते. तर आपण पिनहोल बोररला आपण काही एखादं तार वगैरे घालून त्याच्यात जर आपण एखादं नुवानसारखं असेल, क्लोरोसारखं असेल तर त्याच्यात इंजेक्ट केलं आणि वरून चिखलाचा लेप दिला तरी त्याच्यात ते कंट्रोल होऊन जातं. पण पिन होल बोररला काय करायचं माहिती आहे का, की 4 ml chloro घ्यायचा एका लिटरला. किती? 4, डबल टिबल घेतला तरी चालेल. आणि फक्त तो स्प्रे आहे तो फक्त बुडालाच करायचा, वरपर्यंत यायचा, जिथून आपले ब्रांचिंग झालेली आहे तिथपर्यंत यायचा आणि तो पूर्ण धुवून काढायचा आणि थोडंफार पाणी ह्या बुडानं खाली पण वगळलं पाहिजे. तशा पद्धतीनं जर केला तर ते आपल्याला पिन होल बोररला आपल्याला कंट्रोलला ती मदत होईल.
निमोटेडसाठी काय वापरलं पाहिजे सर? निमोटेड होऊ नये.
निमाटोडला आपण जे काय पहिला डोस जे देतो ना आपण, जे फोरेट ग्रॅन्युल्स वगैरे जे इनिशियल येतो ना आपण टाकतो ना, एक 100 ग्रॅम 150 ग्रॅम जर टाकलं तर इनिशियलमध्येच ते न येताच यायला नको बुवा म्हणून आपण अगोदरच टाकून देतो आपण, त्याच्यानं तो कंट्रोल होऊन जातो. पण इनिशियल पाहिजे, तुमचा बेसल डोस जो आहे ना त्याच्याबरोबरच पाहिजे.
ऑर्गॅनिक बायोमधून काही दुसरं
याच्यात आहेत ना आपल्या आता मेटारायझिंग वगैरे त्याच्यामध्ये सर्व आहे,
बायोमिक्समध्ये आहे सर.
बायोमिक्स.
बायोमिक्समध्ये आहे.
बायोमिक्सने निमॅटोड कंट्रोल होतो चांगला.
चांगल्या पद्धतीने.
बाय.
धन्यवाद सर.